गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पुणे शहरामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन गणेश भक्तांना गणपती बाप्पांची मूर्ती केवळ 5 रुपयांमध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. वाढत्या महागाईमुळे नागरिक त्रस्त आहेत, अशावेळी आम्ही पण समाजाचं देणं लागतो या भावनेने एक छोटीशी मदत सुराणा यांच्याकडून करण्यात आली आहे. नक्की काय आहे हा उपक्रम पाहूयात.
हो, तिकडेच बघ.
करायचं काय काय एक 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 लोकांचा रिस्पॉन्स आहे एक एक मूर्ती असं वाटतंय की लोक एकदम गणपती बाप्पा मोरया. दरवर्षीप्रमाणे काँग्रेस पक्ष व्यापारी सेलच्या वतीने आपण महर्षीनगर पुणे येथे प्रभाग क्रमांक 28 मध्ये 5 रुपये एक मूर्ती अशी एक संकल्पना आणली. 555 मूर्ती 5 रुपयाला एक मूर्ती. स्थानिक नागरिकांसाठी आपण हे गेले 4 वर्षापासून कार्यक्रम करतोय. या कार्यक्रम आपण असे कॉन्सेप्ट ठेवली याच्यात की दरवर्षी तुम्ही घरी चॉईस करून मूर्ती घेऊन जातात, पसंत करून मूर्ती घेऊन जातात, पण आमच्या इकडे गणपती बाप्पा तुमच्या घराची पसंती करणारे. तर आपण काय केलं, प्रत्येक मूर्तीला एक नंबर दिलेला आहे आणि इथे नंबर ठेवलेला, जे एक नंबरची चिठ्ठी काढायची, त्या नंबरची चिठ्ठी तुम्हाला निघाली की ती मूर्ती तुम्ही घरी घेऊन जायची, म्हणजे या बाप्पांना तुमच्या घरी यायचं आहे, अशी ही संकल्पना आहे. आणि देवाचरणी आम्हाला प्रार्थना करतोय की अशीच आम्हाला ताकद द्यावी, पुढच्या वर्षी अजून जास्त मूर्तीचं करू, अशी आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो.
त्यामुळे या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. बाप्पाची मूर्ती घरी नेताना नागरिकांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत होता. दरम्यान सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या या उपक्रमाचं सध्या सर्वत्र कौतुक होतंय.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
एक मिनटं, एक मिनटं थांबा, देऊ नका.
सर या इकडे. नितीन भाऊ या इकडे पुढे, या साईडला. चहाचे पैसे एवढं भारी होत असेल तर आम्ही देतो, चहाला पैसे नसेल तर आम्ही घेतो. सगळे बाकीचे दिवे कुठे?